JUNNAR तालुक्यातील निमगाव सावा या गावात आपल्या आईसोबत अत्यंत गरिबीमध्ये दिवस काढणाऱ्या सान्वी दाते या चिमुरडीला एका अपघातामध्ये आपली दृष्टी गमवावी लागली होती. सान्वीला जग दिसावं यासाठी सूरज वाजगे यांनी तिला नारायणगाव तसेच आळेफाटा येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञांकडे घेऊन जात तिची तपासणी केली. यावर हैदराबाद येथील नेत्र रुग्णालयाचा शेवटचा आशेचा किरण दिसला. सूरज वाजगे यांनी सान्वीला थेट हैदराबादला घेऊन जात सान्वीच्या डोळ्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट केल्या, परंतु दुर्दैवाने सान्वीला जग दिसण्याची शक्यता धूसर झाली. या परिस्थितीत देखील मार्ग काढत सान्वीचे थांबलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी सूरज वाजगे यांनी सान्वीचा प्रवेश भारतातील अंध मुलांसाठीच्या टॉपच्या समजल्या जाणाऱ्या आळंदी येथील जागृती शिक्षण संस्थेमध्ये करून खरोखर माणुसकीचे दर्शन घडवले आहे. याच बातमीचा हा आढावा.
नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण अ, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीत या ठिकाणी जागृती अंध मुलींची शाळा या ठिकाणी आलो आहोत. आणि बऱ्याच जणांनी मला खरं तर विचारलं होतं की सान्वीचं तुम्ही हैदराबाद अ, हैदराबादला आपण एल व्ही प्रसाद जे हॉस्पिटलला तिच्या ट्रीटमेंटसाठी, तिच्या उपचारासाठी जे गेलो होतो, नंतर सान्वीचं पुढं काय झालं असे अनेकांचे प्रश्न होते. तर त्याच सान्वीला इथे एक जागृती अंध मुलींची शाळा आहे, त्या शाळेत खरं तर हिचं ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. परंतु ही शाळा पाहत असताना खरं तर मी भारावून गेलो, निशब्द आहे. आणि मी असं म्हणणार पण नाही की अंध मुलींची शाळा आहे, कारण हे सगळं कॅम्पस पाहिल्यानंतर, हे सगळं शिक्षकांना भेटल्यानंतर खरं तर इथं आमचे साळुंके सर असतील, अ, बोमनकर सर असतील, अ, प्रिन्सिपल मॅडम वानखेडे मॅडम असतील, अ, आदरणीय तापकीर सर असतील, आदरणीय मगर सर असतील, खरं तर मी म्हणली माणसं नाही, ती देव माणसं आहेत. कारण ह्या अंध मुलांना घडवताना खरं तर त्यांचे जे मी परिश्रम पाहिले, त्यांचे जे मनापासून जी तळमळ पाहिली, खरं तर ही तळमळ या कॅम्पसमधून दिसून येते. ह्या मुलींना राहण्याची व्यवस्था, यांची जेवणाची व्यवस्था, इथले असलेले कॉम्प्युटर लॅब, इथं घडवण्यात येणारे त्यांचे प्ले गेम्स, म्हणजे सगळ्याच गोष्टी, म्युझिकपासून तर सगळ्या गोष्टी ह्या मुलांना कसं घडवलं जातं इथं सरांनी, बोमनकर सरांनी मला संपूर्ण कॅम्पस दाखवला. आणि खरं तर ही जागृती ही मी म्हणणार नाही अंध मुलींची शाळा, खरं तर यांनी दृष्टी देण्याचा प्रयत्न ह्या मुलांना केला आहे. मी आम्ही अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेटलो, मला कुठं वाटलंच नाही या अंध मुलं आहेत. खरं तर हे सगळं पाहून आम्ही नक्कीच भारावून गेलो आहे. आपल्या शिवजन्मभूमीत जुन्नर तालुक्यात आदिवासी भाग आहे, ट्रायबल भाग आहे, तिथं पण अनेक मुलं आपण पाहतो की अंध मुलं आहेत, अपंग मुलं आहेत, त्यांना कुठली फॅसिलिटीज नाही. अनेक मुलं खरं तर वंचित आहे ह्या शिक्षणाच्या तर आळंदीसारख्या ठिकाणी अशा माऊलींच्या खरं तर भूमीत अशी शाळा खरं तर उभी राहणं हे फार म्हणजे मी फर्स्ट टाईम या खरं तर ह्या कॅम्पसला भेट दिली आहे, परंतु खूप भारावून गेलो आहे, कारण अतिशय चांगला कॅम्पस, मुलांना घडवण्याचं काम खरं तर एका आम्ही अनेक शाळा पाहिल्यात, एक अनेक चांगले चांगले कॉन्व्हेंट स्कूल पाहिलेत, अनेक चांगले इंग्लिश मिडियम स्कूल पाहिलेत, अनेक चांगले हायस्कूल पाहिलेत, परंतु त्याच्यापेक्षाही दर्जेदार खरं तर या अंध मुलींची शाळा असते हे खरं तर यांच्या सगळ्या गुणवत्तेतून दिसतंय. कारण शिक्षकांसाठी त्यांची मुलं जी घडत असतात ते त्यांच्यासाठी सर्टिफिकेट असतं. इथं परिश्रम घेणारे जे शिक्षक आहेत, इथं सगळे जे ट्रस्टचे सगळे त्यांचे सदस्य जे आहेत, खरं तर यांचं जेवढं जेवढं धन्यवाद तेवढे तेवढे कमी आहेत. मी खरं तर सरांना खरं तर या सगळ्यांना विनंती केली की जुन्नर तालुक्यात पण आपल्या अशी एक शाळा झाली पाहिजे, कारण आदिवासी मुलं फार वंचित आहे त्या ठिकाणी. परंतु ज्यांना खरं तर ॲडमिशन घ्यायचं आहे, अंध म्हणजे मी म्हणणार नाही की अंध मुलं, कारण ही फार स्पेशल चाइल्ड आहेत, ही फार हुशार मुलं आहेत, तर अशा मुलांना नक्कीच अशा संस्थेत आणलं पाहिजे. ही फार खात्रीशीर आणि मी जबाबदारपूर्वक सांगतो की अतिशय चांगली माणसं या निमित्तानं मला खरं तर भेट झाली आणि मी पुनश्च एकदा खरं तर या सगळ्या संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण सान्वीला एक चांगली संस्था, चांगली दिशा जागृतीच्या माध्यमातून मिळाली आहे. मी मनापासून धन्यवाद करतो. तर एक बोलायचं राहून गेलं की इथं शिक्षणाबरोबर ह्या मुलांना स्वतःच्या पायावर घडवलं जाते. कारण मगाशी आम्ही एका छोट्या मुलीला विचारलं की तुझं स्वप्न काय, तिने सांगितलं मला I S officer व्हायचं. एका लहान मुलीने सांगितलं. सरांनी जसं आत्ता सांगितलं की या मुलांना शिक्षणाबरोबर त्यांच्या स्वतःच्या पायावर आम्ही घडवलं जाणार आहोत, हे फार म्हणजे आत्तापर्यंत मी पाहिलेली जी संस्था आहे, अंध मुलांच्या ज्या संस्था पाहिल्यात, ही फार वेगळी संस्था आहे आणि खरोखर फार अभिमान वाटावा. आणि अशा आपल्या खरं तर पुणे जिल्ह्यात आणि माऊलींच्या भूमीत अशी संस्था खरं तर मुलांना घडवण्याची संस्था खरं तर या ठिकाणी उभी राहिली, याचा फार आम्हाला अभिमान वाटतो. धन्यवाद.
मला सांगताना एकच सांगावंसं वाटेल, nothing is impossible in life. इथे असं काही नाही की ह्या शाळेमध्ये सगळ्या गोष्टी खेळापासून तर शिक्षणापर्यंत संपूर्ण शिकवल्या जातात. त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं जातं. त्यांच्या पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातनं सगळे प्रयत्न केले जातात आणि आमच्या मुली यशाच्या यशाच्या शिखरापर्यंत सहजपणे संपूर्ण स्टाफ आणि यांच्या माध्यमातून त्या पोहोचतात. धन्यवाद.
नाही खरं तर
नाही, आणि एक समजा ती महा भारतात एक नंबरची शाळा आहे.
येस, आणि खरं तर सर काय काय बोलावं शाळेबद्दल, कारण इथं इथं आल्यानंतर आम्ही खरं खरोखर सर भारावून गेलो आहे.
हा, नाही ते आहे. Thank you.
कारण भारतातील मला वाटतं सगळ्यात टॉपची, भारतातील एक नंबरची शाळा आपल्या या आळंदीमध्ये उभी राहिली आहे.
आणि म्हणूनच मी सारखा फोन करत होतो.
आणि सरांचा सारखा फॉलोअप वारंवार खरं तर साळुंके सरांनी मला बऱ्याच वेळा फोन केला की सान्वीला आपल्या स्कूलमध्ये दाखल करा. माझी या निमित्तानं खरं तर अनेकांना विनंती आहे, आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात अनेक दानशूर व्यक्ती आहेत, अनेक खरं तर सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे व्यक्ती आहेत, आपण अनेक लग्न सोहळे करतो, वाढदिवस साजरे करतो, अनेक ठिकाणी खरं तर पैशाची उधळपट्टी करत असतो, परंतु जर आपल्याला सामाजिक काहीतरी योगदान जर द्यायचं असेल तर नक्की अशा शाळांना खरं तर मदत करत जा. कारण अशा शाळा खरं तर ह्या ज्या मगाशी सरांनी सांगितलं की अंध लोकांनी अंध मुलांसाठी, अंध व्यक्तींसाठी चालवणाऱ्या शाळा आहेत. खरं तर इथं आल्यानंतर मी आजपर्यंत खरं तर कधीच कोणाकडून मदतीची अपेक्षा कधी व्यक्त केली नाही, परंतु अशा ज्या संस्था आहेत, अशा शाळा आहेत, यांना आपण खरं तर भक्कमपणानं खरं तर त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण मी अनेक ठिकाणी पाहतोय, मागे पण आपण ह्या गोष्टीचा उल्लेख केला केला होता की दानशूर व्यक्तींनी अशा संस्थेला खरोखर मदत केली पाहिजे. अनेक आपण जे पैशाची उधळपट्टी करतो त्याला जरा थोडा फाटा देऊन, खर्चाला कुठेतरी थोडा आळा घालून जर अशा संस्थेनं जर मदत केली तर नक्कीच अशी इथं मुलं घडवली जातात. मी पुनश्च एकदा आपल्या शिवजन्मभूमीच्या वतीने, छत्रपती शिवाजी महाराजांची आपली जन्मभूमी, राजमाता आई जिजाऊंचे आपल्याला संस्कार आहेत आणि या संस्कारातूनच खरं तर आपण या ठिकाणी सान्वीला या सगळ्या सर असतील, सगळे आदरणीय सर असतील, आदरणीय मॅडम असेल, यांच्या माध्यमातून सान्वीला ह्या शाळेमध्ये, भारतातील सगळ्यात एक नंबरच्या शाळेमध्ये आपण दाखल करतोय. हेच मी या ठिकाणी आपल्या वतीने, सगळ्या शिवजन्मभूमीच्या वतीने या संस्थेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.